वर्षभर मी सुद्धा या गोड दिवसांची वाट बघत असतो. औट घटकेच्या भेटीचा सोहळा कसा होईल याची स्वप्न मी सुद्धा रंगवत असतो. या दिवसात भरभरून मिळणारं प्रेम, ती ऊर्जा मलाही पुढच्या वर्षापर्यंत पुरवून पुरवून वापरायची असते. आणि पुनरागमनायच या वचनाला स्मरत निरोप घ्यायचा असतो. तुमच्या भेटीची ओढ दरवर्षी मलाही असतेच. ताटातूट होताना फक्त तुमचेच डोळे पाणावतात असं नाही. मी निघताना केवळ तुमचंच अंतःकरण जड होतं असंही नाही. म्हणूनच तर आगमनाच्या वेळी आनंदावर उत्साहावर स्वार झालेली माझी हलकी भासणारी पालखी आज निरोपाच्या क्षणी मात्र भलतीच जड लागते.
विघ्न हरण मंगल करण मनोवांछित फळ दे.